माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातल्या पूर परिस्थितीच्या संदर्भात बोलत असताना काल परवा कमी झालेलं पाणी पुन्हा एक लाख पंचावन्न हजारच्या आसपासचा क्युसेक्सनं पाणी आज सीना नदीमध्ये पुन्हा येते आणि बऱ्याचशाच गावामध्ये पुन्हा आज पाणी आहे. सुदैवानं आता मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट आहे, आज solapur जिल्ह्यामध्ये पण ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं पाण्याची पातळी याच्यापेक्षा अधिक वाढेल अशी आता परिस्थिती नाही. परंतु सद्यस्थितीत जिल्ह्यामध्ये साधारण साडेबारा हजार कुटुंब बाधित झालेली आहेत आणि साधारण पंचेचाळीस हजाराच्या आसपासची लोकसंख्या डायरेक्ट या यानं बाधित झालेली आहे. ती संख्या अजूनही वाढण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे असताना खूप मोठ्या संख्येनं घराची झालेली पडझड ही खूप मोठ्या संख्येनं झालेली आहे. आज मी मगाशीच प्रशासनाशी या संदर्भात बैठक केली आणि त्यांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जी लोकं रेस्क्यू कॅम्पमध्ये आहेत त्या लोकांच्या सगळ्या सोयीसुविधांची व्यवस्था, त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था आज प्रशासनाकडून दिल्या जात असताना जवळजवळ साडे अठरा हजाराच्या आसपास जनावरं बाधित आहेत. त्यांच्याही चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला होता. त्या चाऱ्याचा साधारण रोज एकशे चव्वेचाळीस मेट्रिक टन चारा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि कुटुंबनिहाय मदत पोचली पाहिजे याची व्यवस्था गावागावाला आपण रेस्क्यू टीम तयार केलेली आहे. गावामध्ये दहा दहा बारा बारा अधिकारी ठाण मांडून आहेत, त्यांना लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचते याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय आणि त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतायत तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगाने ते काम चालेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदतीपासून वंचित राहणार नाही याची व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना दहा हजार रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही दहा हजार रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा का निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. त्यामुळे ह्या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे न नैसर्गिक संकट आहे, खूप अकराळ विकराळ असं संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे, परंतु त्याचा त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. कारण निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषणं आपण करू, पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासनाला शासन तर मदत करतंय, पण आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान आज शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी एवढी माझी विनंती राहील. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी एक प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण की कौतुक केलं पाहिजे, आभार मानलं नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या तडाख्यामध्ये अकरा विकरा जेव्हा पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे चांगलं काम करते त्या पाठीवर आपण हात मारला तर आणखीन अधिकचं काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशावेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपलं व्यासपीठ वेगळं आपण लढू, पण आता ही वेळ लोकांना मदत करण्याची आपण एकत्रित मदत करू. जवळजवळ एक्क्याऐंशी गावाची लाईट वीज खंडित झालेली होती, त्यामुळे त्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वीज खंडित झाल्यामुळं लोकांची गैरसोय होते. परंतु पाठीमागच्या दोन तीन दिवसात झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं तेव्हापासून प्रशासनानं खूप ताकदीनं काम केलं आणि जवळजवळ सत्तावीस गावं सोडली तर बहुतांश ठिकाणी मुख्य गावठाणामध्ये आता वीज जोडणी झालेली आहे, त्या ठिकाणी आता वीज पोचली. पण पुन्हा काही ठिकाणची वीज खंडित झालेली आहे. काही ठिकाणी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी सबस्टेशन दुरुस्त केलं होतं, त्या ठिकाणी पुन्हा पाणी आलं आणि त्या ठिकाणी पुन्हा समस्या निर्माण होत आहेत, तो एक विषय आहे. परंतु बहुतांश गावाला आता वीज जोडणी देत असताना सत्तावीस गावं अजून बाकी आहेत. जसा पूर कमी होईल आणि जसं त्या ठिकाणी जाता जाणं येणं शक्य आहे त्या ठिकाणी लोकांची वीज जोडणी गाव गावठाणाची करता येईल. ज्या वाड्या वस्त्या आहेत ज्या खूपच नदीच्या बाजूबाजूच्या ज्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी मात्र वीज जोडणी तात्काळ आता शक्य नाही, तर साधारण पंधरा वीस दिवसाचा अवधी लागेल. परंतु अनेक ठिकाणी पोल वाहून गेलेले आहेत, पोल पडलेले आहेत, त्या ठिकाणी आपण आज जरी म्हटलं पोल उभं करणं तरी शक्य नाही, कारण तिथं खूप मोठं चिखल आहे आणि परिस्थिती अशी आहे की तिथं पोल उभं करणं शक्य नाही. त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. साधारण मगाशी माहिती घेतली, साधारण चौदाशे डी पी वाहून गेलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मोटर तर असंख्य गेलेल्या आहेत. त्यामुळे खूप मोठं नुकसान या ठिकाणी ते झाले. त्याही संदर्भात साधारण एस्टिमेट केलं तरी solapur जिल्ह्याच्या वीज वितरण व्यवस्था पूर्ववत करण्यासाठी साधारण पंचवीस ते तीस कोटीची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानं तशी शासनाकडे उद्या आपण मागणी करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.